लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
अयोध्येतील राम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर सुरक्षा यंत्रणा ही अलर्ट झालेली असून देशातील महत्त्वपूर्ण स्थानक असलेल्या मनमाड रेल्वे स्थानकावर मॉकड्रील करण्यात आलेले आहे. पोलीस, रेल्वे सुरक्षा बल, श्वान पथक, बॉम्ब शोधक नाशक पथकाकडून रेल्वे स्थानक परिसराची कसून तपासणी आज करण्यात आली. रेल्वे स्थानकाच्या सर्वसाधारण प्रतीक्षालयात एका दहशतवाद्यानं बॅगेत बॉम्ब ठेवल्याची माहिती मिळते. सुरक्षा यंत्रणासह रुग्णवाहिका, अग्निशामक दलाला पाचारण केलं जातं. बॉम्ब शोधून निकामी करून ब्लॅक कमांडोमार्फत दहशतवाद्याला कंठस्नान करण्यात आल्याचा मॉकड्रिलचा थरार प्रवाशांसह नागरिकांनी आज अनुभवला. विकी गवळी, nashik news, Chandwad.